हो हो, दोन्ही
स्टेबल असतो.
चालेल चालेल.
तुला बघायला बघ कोण आलेत.
कोण आलेत बघ लवकर. टोचा मारलाय मोबाईल होती.
कोण आलेत बघ बघायला, तिकडे बघ.
बघ बघ.
दादा आलेत बघ.
ते मुलीला बोलवतो, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
हम्म.
लांबून तुला भेटायला आलेत.
कोण आलेत बघ.
आता किती वर्षाचा आहे तो? किती महिने?
जून महिन्यात तिसरा वर्ष कंप्लीट होईल.
जून महिन्यात 3 वर्षाचा, मग तो आणून 3 वर्षाचा होईल.
हो. मध्येच येतो. चालेल.
जेवला का रे?
देऊ आणू का? पाहिजे का तुला?
खाऊ खाणार का रे? हे घे, घे.
घे घे.
बरा आहेस तू? जेवला तू?
जेवला का?
जेवला तू?
हो.
काय जेवला?
काका कुठे गेले काका?
काका कुठे काका?
अरे त्यांनाच बोलत.
खाऊ का तो?
खाऊ का तू?
तुला मराठी आवडते का?
हो हो. काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे?
हा.
काय?
हा.
आली आली, परतू आली.
परतू कुठे आले? परतू कुठे गेले? कुठे गेले?
परतूला बोलो, परतूला बोलो.
कुठे गेले परतू?
परतूला बोलो.
गेले. आज काकू नाही आली ना तुला भेटायला? आलेली? हा.
आली होती का?
कुठे?
काय?
मुख्य प्राण्याला.